नमस्कार. ऐश्वर्या खूप खुश असते. ऐश्वर्या म्हणत असते, काय आहे ना जानकी, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी ती तुला कधीच सापडणार नाही. कारण तुझ्या आईला मी अशा ठिकाणी लपवलंय की तू कधीच प्रयत्न केलेस तरीसुद्धा शोधू शकणार नाहीस. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सयाजीराव आणि ऐश्वर्याची आई जानकीला भेटण्यासाठी आलेले असतात. तेव्हा लगेच सयाजीरावांना बघून जानकी बोलते, सयाजी काका तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, जानकी बाळा थांब. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा वगैरे आणते आणि ऐश्वर्याला बोलून आणते. तेव्हा मात्र सयाजीराव बोलतात, जानकी मला तुझ्याशी बोलायचं आहे, ऐश्वर्याशी नाही. अगं आपली स्वतःचीच मुलगी जर का आपल्या पाठीत खंजीर खुपसत असेल तर तिच्याशी बोलण्यात काय अर्थ आहे, तूच सांग ना. तेव्हा मात्र जानकी बोलते, प्लीज काका असा विचार करू नका, ऐश्वर्या कशी आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हे बघा सयाजीराव विखे पाटील, तुमच्या या नाटकांना आता आम्ही नाही भुलणार. तुमची ही नाटकं आहेत ना ती तुमच्याजवळ ठेवा, कारण कितीही काही झालं तरी तुम्ही नाटकं करताय हे स्पष्ट दिसतंय. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतात, ऋषिकेश मला कळतंय, मला समजतंय की तुला माझा खूप राग आलाय, पण ऋषिकेश लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी मुद्दामून कोणतीच गोष्ट केली नाही ऋषिकेश, तू असा विचारसुद्धा करू नकोस ऋषिकेश. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, खरं सांगू का, मला तर कोणाशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. आता तर मला कळून चुकलंय की कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही काहीही उत्तर देणार नाही. तेव्हा मात्र खूपच राग सयाजीरावांना येतो आणि सयाजीराव म्हणतात, ऋषिकेश मी एवढंच सांगेन की जानकीने माझ्यावरती जे उपकार केलेत त्या उपकारांची परतफेड करण्यासाठी मी आलोय. जानकी बाळा, मला माहिती आहे तुझ्या तुझ्या आईला माझ्या मुलीने म्हणजे ऐश्वर्याने लपवलंय, पण जानकी या सर्व गोष्टींमध्ये या वेळेला मात्र मी सुद्धा तिला साथ दिली, कारण ती काय काय करू शकते, कोणकोणते खड्डे तुझ्यासाठी खणू शकते याचा विचार मी केला. ऐश्वर्याने तुझ्या आईला आमच्या घरी लपवलंय. तसं म्हणायला गेलं तर तुझ्या आईची काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, हो जानकी, आम्ही जे काही बोलतोय ते खरं बोलतोय आणि तुला या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जे सांगितलंय तेच खरं सांगते आणि ऋषिकेश हे बदललेत, यांच्यावरती विश्वास ठेव ऋषिकेश. तुला खरं सांगू का ऋषिकेश, माणसाला एक संधी दिली पाहिजे, कदाचित माणूस बदलतो. तेव्हा मात्र ऋषिकेश ऐश्वर्याच्या आईला बोलतो, काकू खरं सांगू का, माफ करा, पण माधू माणूस बदलतो की नाही याची मला खात्री नाही. खरं सांगायचं तर मला आता कळून चुकलंय, कितीही काही झालं तरीसुद्धा या सर्व गोष्टींसाठी मी कोणालाही माफ करणार नाही. आता तर माझी इच्छाच राहिली नाही आहे. या सर्व गोष्टी इथल्या इथे माफ झाल्याच पाहिजेत. प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा मात्र ऋषिकेश सयाजीरावांना असं बोलतात. सयाजीराव बोलतात, जानकी ते सर्व जाऊ देत, आम्ही आमची आमची जबाबदारी पार पाडले. तेवढ्या तिथे ऐश्वर्या आलेली असते आणि ऐश्वर्या बोलते, मॉम डॅड तुम्ही तुम्ही केव्हा आलात? त्यावेळेला जानकी बोलते, हे का आत्ताच आले. त्यावेळेला लगेच सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या बाळा, अगं जानकीला सॉरी बोलत होतो, कितीही काही झालं तरी जानकीमुळेच मी सुटलोय ना. तेव्हा लगेच जानकी सयाजीरावांना बोलते, सयाजी काका मला सॉरी बोलायची गरज नाही आणि तुम्ही जा तुमच्या मुलीसोबत गप्पा मारा, मी तुमच्या रूममध्येच चहा बिस्किट सगळं पाठवते. तेव्हा मात्र सयाजीराव बोलतात, ठीक आहे. आणि ते ऐश्वर्याला हात धरतात आणि ऐश्वर्याला घेऊन जातात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ऐश्वर्या सयाजीरावांना बोलते, तुम्हाला कोणी सांगितलं होतं डॅड तिच्याकडून आभार प्रदर्शन करायची? खरं सांगायचं तर तिचे आभार प्रदर्शन करायची गरजच नव्हती, तुम्ही मुद्दामून केलं का? तेव्हा मात्र लगेच ऐश्वर्याची आई बोलते, ऐश्वर्या अगं असं का करतेस तू? ऐश्वर्या अगं तुला कळतंय का? ऐश्वर्या अगं जरा तरी समजून घे, अगं त्या जानकीमुळेच तुझे डॅड सुटले. तेव्हा मात्र सयाजीराव बोलतात, गप्प बसा तुम्ही जरा. खरं सांगायचं तर त्या जानकीला मला धडा शिकवायचा आहेच, तिला तिची तिची लायकी दाखवायची आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, डॅड तुम्ही काळजी करू नका, या सर्व गोष्टींचा बदला मी घेईनच. डॅड एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट होईलच. तेव्हा मात्र सयाजीराव बोलतात, पोरी तुझ्यावरतीच विश्वास आहे, या रणदिवे कुटुंबाला मी जोपर्यंत घराबाहेर काढत नाही तोपर्यंत तरी मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. हे ऐकताच जानकी बोलते, सयाजी काका तुमच्यासाठी चहा आणले. तेव्हा मात्र सयाजी काका जानकीला बोलतात, जानकी बाळा ये ना. आणि त्याच वेळेला लगेच जानकी चहा ठेवते आणि म्हणते मी आलेच. आणि निघालेली असताना मोठ्यानी बोलते, रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त करणं एवढी मोठी सोपी गोष्ट नाही. रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त करायचं असेल तर तुम्हाला माझ्या माझ्याशी लढावं लागेल. हे ऐकताच सयाजीराव बोलतात, जानकी अगं बाळा तू काय बोलतेस? जानकी बाळा अगं असा विचारसुद्धा करू नकोस, माझ्या मनात सुद्धा असं काही नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, जाऊ देत ना, मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. मला आता कळून चुकलंय की माझंच खरं तर सगळं काही चुकलंय. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तुम्ही जर का हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. मला आता या विषयावर वाद घालण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. आणि जानकी तिथून निघून जाते. तेव्हा मात्र सयाजीराव जानकीला इशारा करतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी आणि ऋषिकेश सयाजीरावांच्या घरी आलेले असतात. समोरच बसलेल्या लताबाईंना बघून जानकी खूपच खुश होते. त्यावेळेला जानकी लताबाईंना म्हणते, आई. तेव्हा लताबाईंचं लक्ष जानकीकडे जातं. तेव्हा मात्र लताबाई जानकीला बोलतात, जानकी बाळा बरं झालं तू आलीस ते. जानकी बाळा मी तुझीच वाट बघत होतो. खरं सांगायचं तर मला खूपच आनंद झाला. खरं सांगू का जानकी बाळा, आज तू आमच्यासोबत आहेस हे बघून मला खूप बरं वाटतंय. जानकी मला इथून घेऊन चल ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, तू काळजी करू नकोस आई, अगं मी तुला घेऊन जायलाच आली आहे. तू कशाला काळजी करतेस, आपण थोड्याच वेळात इथून निघूया. आणि लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, आई तुम्ही काळजी करायची गरज नाही, आत्ताच्या आत्ता आम्ही इथून निघतोय. आणि ते लताबाईंना घेतात आणि तिथून जाणार. तेवढ्यात जानकी बोलते, खरं तर हे सर्व सयाजी काकांमुळे शक्य झालं. सयाजी काका आले म्हणूनच तर हे सर्व काही नीट झालं. मला माझी आई कुठे आहे हे कळलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर जानकी आणि ऋषिकेश ऐश्वर्याला तिच्या पापांची शिक्षा देतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.